आमचं म्हणजे सोनं झालं, असा विषय झालाय.
खऱ्या अर्थानं मी या ट्रान्सपोर्टवाल्यांच्या बाबतीत सांगेल, कारण ट्रान्सपोर्ट धंदा मी पण केलाय. मी सत्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव केलाय आणि ह्यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून हा धंदा स्टार्ट केलाय. म्हणजे चोवीस आणि आठ बत्तीस वर्ष हा जे धंद्यामध्ये आहेत. परंतु एक मला यांची आठवण आली की माझं त्यांचं कॉन्टॅक्ट होत नव्हतं, आमच्या बंधूंचं त्यांचं कॉन्टॅक्ट असायचं. ज्या शेतकऱ्याचा माल आपल्याकडे उतरायच्या ऐवजी दुसरीकडे उतरवला गेला आणि तो गाडीवाल्यांनी ड्रायव्हरनी सांगितलं की इथं खूप गर्दी होते आणि अमुक अमुक ह्या सगळ्या परिस्थिती त्यांना सांगितल्यानंतर ते मला भेटायला आले. तर तशी काही परिस्थिती नव्हती, गाडीला गर्दी नव्हती, परंतु गाडीवाल्याला ड्रायव्हरला कुठंतरी अपेक्षा काहीतरी वेगळ्या पद्धतीने झाल्यात का किंवा काय का दुसरीकडे टाकलाय का, खरंच ती परिस्थिती आहे हे तपासाय आलेली ही व्यक्ती आणि सातत्यानं शेतकरी ध्यास घेतलेली व्यक्ती. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं, शेठ ज्या वेळेस तुमची विश्वासार्हता आहे, तुमच्याकडे माल जर माझा पाठवायचा आहे तर माझ्या गाडीवाल्या ड्रायव्हरनी इकडं तिकडं माल नाही पाठवलं पाहिजे, त्यासाठी काळजी करायला आलोय. सहा ते सात गाड्या आज स्वतः दररोज भरून बाहेर पाठवतात, ही छोटी गोष्ट नाही. माणसाला एक गाडी भरता येत नाही, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय चालवला एक गाडी भरता नाही, बारा महिने सहा सात गाड्या चालवणं ही सोपी गोष्ट नाही. तर आज मी तुमच्याकडे सतीश शेठ आलेलो आहे, इतक्या दिवसात आलेले. <clears throat> तुम्ही पण शेतकऱ्यांच्या बाबतीत जवळ असता, दलालांच्या अनेक दलालांच्या बाबतीत जवळ असाल, मग इतर आडते, इतर मार्केट आणि आमच्या यार्डबद्दल तुम्हाला काय भावना आज तुमच्या तयार झालेल्या आहेत?
खरं जर इतर मार्केटच्या तुलनेत जर विचार केला आणि के डी चौधरी पुन्हा मार्केटच्या तुलनेत जर विचार केला तर याची तफावत इतर मार्केटमधल्या कुठल्याच दलालाशी तुलना होऊ शकत नाही आणि होणार पण नाही. आणि यांची जी काम करण्याची पद्धत आहे ही आत्तापर्यंत मला तर वाटतं महाराष्ट्रात मी बरेच मार्केट पाहिले, औरंगाबाद पाहिलं, वाशी मार्केट पाहिलं, सोलापूर पाहिलं, कोल्हापूर पाहिलं, सगळ्या मार्केटला, जळगाव मार्केटला सुद्धा जाऊन आलोय मी, सगळ्या टोटल मार्केटला जाऊन आलोय. अशी मार्केटची म्हणजे काम करण्याची पद्धत ही कुठंच नाही आहे. वाशी मार्केटला सुद्धा सकाळी माल गेला, पहाटे माल गाळ्यावर दिसत नाही आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पट्टी कळत नाही. हाच मला मुद्दा अजून वाशी मार्केटच्या दलाल लोकांचा समजला नाही की काय आहे. बरं ठीक आहे, समजा तुम्ही वाशी मार्केटपेक्षा जास्तही पैसे देत असू शकता किंवा असेल, पण तुम्ही माल गाळ्यावर नस नाहीये आणि माल जर दुसऱ्या गाळ्यावर तुम्ही विकलाय तर तुम्ही हा माल तुम्ही सांगत का नाही किंवा हे की बाबा तुम्ही पट्टी होत नाही, सकाळी तर माल विकला गेला पाच वाजता आणि पाच वाजता माल विकलाय, परंतु तुम्ही पट्टी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सांगत नाही. हे सिस्टीम कुठंच नसावी असं माझं मत आहे. आणि के डी चौधरी सारखी सिस्टीम जर सगळ्याच व्यापाऱ्यांनी जर अवलंबली तर सगळ्यांना वळीनी पुळी म्हणजे पंक्तीला बसल्यासारखं सगळ्यांना वाढी मिळेल आणि कुठल्याही दलाल लोकांनी कुठल्याही आडत्यांनी अशी केडी चौधरीसारखी चढावड करू नये. अरे मी निवृत्ती महाराज होईल असं आशा बाळगू नका, परंतु निवृत्ती महाराजचा सारखं बोलायचा मी प्रयत्न नक्की करीन. याच्यातून उदाहरण मला सांगायचे की मी केडी चौधरी होईलच अशी आशा बाळगू नका, पण मी केडी चौधरी सारखा काम करण्याचा प्रयत्न नक्की करीन आणि शेतकऱ्यांना सुद्धा चांगला न्याय देण्याचं काम करीन. अशी व्यक्ती आमच्या ऑफिसमध्ये आली. आत्तापर्यंत शेठ तुम्ही कधी आम्हाला भेटला नाही, गाळ्यावर भेटलोय आणि बऱ्याच वेळा आपण मी जवळजवळ एक्क्याण्णव ब्याण्णव सालापासून ट्रान्सपोर्ट व्यवसायाला सुरुवात केली. आत्तापर्यंत तुमची तुमची माझ्या ऑफिसमध्ये किंवा आमच्या तळेगावमध्ये कधी पाय लागला नाही. तुम्ही आमच्या तळेगावमध्ये आला आणि आमच्या तळेगावची माती पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही एवढी मी आशा बाळगतो. आणि शेठ तुम्हाला आम्ही तुमचा सत्कार केला, तुमचा सत्कार केला म्हणजे तुम्ही भारावून जाऊ नका. मला एवढंच सांगायचे की तुम्ही लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणावं म्हणून तुम्ही डाळिंब व्यापार करताय ही चूक आहे, परंतु तुमच्यामुळे जर शेतकऱ्यांचा आमचा आणि आमच्या ट्रान्सपोर्टवाल्यांचा फायदा होणार असेल तर निश्चित तुम्ही डाळिंब व्यापार कधीच सोडू नका, एवढीच माझी विनंती आहे. आणि एवढंच मला सांगायचे, असंच केडी चौधरी सारखा जर तुम्ही सगळ्यांनी व्यापार केला आणि अशीच जर तुम्ही सर्व्हिस दिली तर निश्चितच तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला सुद्धा न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि कष्टातून व्यक्ती म्हणजे चिखलातून ही कमळ उगवलेली केडी चौधरी आहे, चिखलातून कमळ उगवलेलं ही केडी चौधरी आहे, कष्टातून म्हणजे उत्पन्न झालेले आहे. म्हणतात ना बघा, एखाद्या माणसाला जर आतापर्यंत एवढं उदयाला आले, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुम्हाला किंमत आहे, महाराष्ट्रात किंमत आहेच पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा किंमत आहे. बघा तुम्ही म्हणजे किती तुम्ही स्वतः कमी कालावधीमध्ये म्हणजे ब्याण्णव सालापासून मी व्यवसायाला सुरुवात केली आणि ब्याण्णव सालापासून तुम्ही मी गाळ्याचा डाळिंबाच्या व्यापाराला सुरुवात केली. आज तुम्ही कुठं आहात आणि आम्ही कुठं आहात एवढं हे मला सांगायचं नाही. प्रत्येक व्यक्तीला चारशे ग्रामचा मेंदू आहे, पण विचार करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. टाटा बिर्लाला सुद्धा चारशे ग्रामचा मेंदू आहे, अंबानीला सुद्धा चारशे ग्रामचा मेंदू आहे, सगळ्यांना सुद्धा चारशे ग्रामचा मेंदू आहे.
अरे वा.
सगळ्यांना देवानी सारखं घडवलेलं आहे, पण फक्त विचार करण्याची पद्धत आपली वेगळी आहे. आणि ही व्यक्ती फक्त विचार करते स्वतःचा नाही, फक्त स्वतःचा विचार न करता आधी इतरांचा विचार करते आणि मग आप इथं आपला विचार करते. हा एक म्हणजे आज गणपतीच्या पाठीमाग आपण स गणपतीच्या शेजारी आपण सगळे उभे आहोत आणि यांचा गाळा सुद्धा मार्केट यार्डमध्ये गणपती मंदिराच्याच आ, म्हणजे सानिध्यामध्ये आहे, शारदा गजानन गणपती मंदिराच्या सानिध्यात आहे. निश्चितपणाने शेठ तुम्हाला शारदा गजानन गणपती हा तुम्हाला तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे एवढंच मी सांगेल. आणि जाता जाता पुन्हा एक एक वाक्य चांगलं सांगतो की जी माणसं घामाने आंघोळ करतात, जी माणसं पाण्याने आंघोळ करतात ती माणसं वस्त्र बदलतात आणि जी माणसं घामाने आंघोळ करतात तीच माणसं इतिहास घडवतात. आणि निश्चित महाराज साहेब तुमच्या बाबतीत एक इतिहास, नवा अध्याय, नवा इतिहास घडला जाईल एवढंच मी तुम्हाला सांगेल. आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांची तुम्ही भेट घेतली, आमच्यासारख्या ट्रान्सपोर्टवाल्याची भेट घेतली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुम्ही आज एक महाराष्ट्रातल्या चांगल्या मंत्र्याच्या वरच्या लेवलचे माणसं आहात तुम्ही. व्यापारातून सुद्धा एवढी व्यक्ती जर आमच्या दारात येते आणि आम तुमचं पाय आमच्या ला आमच्या तळेगावमध्ये ला म्हणजे येत आहेत आणि तुम्ही आमच्या दारात येऊन आमची भेट घेऊन जाताय, हेच आम्हाला समाधान आहे. आणि हेच असंच पद्धतीचं तुमची आमच्यावरती कृपा असू द्या, आम्ही सुद्धा तुमच्यावरती कृपा ठेवू एवढंच मी सांगेल. आणि असंच प्रत्येक महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी के डी चौधरी सारखा गाळ्यावरती माल पाठवावा हीच माझी नम्र विनंती. आणि एवढंच मला बोलण्याची सर्वांनी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
खऱ्या अर्थानं हजारो गाडीवाले मला महाराष्ट्रात जॉईन आहेत, हजारो, कमीत कमी चार पाच हजार गाडीवाले तरी माझ्या सॉफ्टवेअरला आहेत. आणि आता नाशिकला पण वेगवेगळ्या पद्धतीने दोन वर्षापासून तिथंही हजार दोन हजार गाडीवाले जॉईन आहेत. परंतु एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ट्रान्सपोर्ट व्यवसाय करून फक्त आणि फक्त शेतकरी हित जपलं, शेतकऱ्याचा विचार केला आणि आज पाच सहा गाड्या जरी चालत असेल.
स्वतःची गाडी एक पण नाही, हे विचारा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही, स्वतःची एक पण नाही, फक्त अक्कल आहे.
एकही नाही. एक नाही. आज पहिल्यापासून पहिल्यापासून.
अच्छा, म्हणजे गाड्या दुसऱ्यांच्या आपल्याकडनं चालतात, पण माझ्याकडनं कुठलाही रुपया आमिष म्हणून ह्यांना मिळालेला नाही, कमिशन म्हणून मिळालेला नाही.
हा, स्वतःची एक सुद्धा नाही माझी.
आणि तरीही माझं गुणगान आज महाराष्ट्राच्या नाही देशाच्या लेवलवर जर हे गात असतील तर त्यांना एक शेतकऱ्याबद्दलची आपुलकी, कारण शेतकऱ्याला इथं न्याय मिळतोय ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे. आडत्या तर सगळा पैसे घेतोच, त्याचा मोबदला त्याचा जे दक्षिणा आहे तो त्याला मिळते, पण मेन असतं सुखबुल, म्हणजे भावात नाही, बाजारात नाही, तुमच्या व्यवहारात नाही. ही ज्यावेळेस तुम्ही तपासलं आणि म्हणून मी तुम्हाला इतर मार्केट आणि माझ्या मार्केटमध्ये जो फरक जाणवला आणि त्यातनं आपण आपुलकीचं नातं तयार झालं, तर मला असं वाटतं सतीश शेटनी आज जो माझा मान सन्मान आज इथं केला आणि जे आपुलकीने जे चार शब्द मुखातनं काढले, खरं तर माझी गरज डाळिंबवाल्याला नक्की आहे, महाराष्ट्राला नक्की आहे की दिशा देण्यासाठी, कारण मी महाराष्ट्राचा मालिक होऊ शकत नाही किंवा अख्ख्या देशाचा मालिक होऊ शकत नाही, पण दिशा नक्की देऊ शकतो. कारण यांनी सांगितलं प्रत्येक माणूस निवृत्ती महाराज नक्कीच होऊ शकत नाही, पण निवृत्ती महाराज सारखं आपण काहीतरी कार्य करू शकतो, सामाजिक प्रबोधन करू शकतो. तसंच तुम्ही जोपर्यंत माझा आज तुमच्या या रूपानं गणपती बाप्पाच्या साक्षीनं मी एकच सांगेल, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी जोपर्यंत आहे तेवढं तोपर्यंत शेतकरी हित आणि त्यातल्या डाळिंब हित ही देशाच्या लेवलवर जेवढाही शेतकरी आहे त्याच्यासाठीच मी व्यर्थ करील. आणि तुम्ही सुद्धा माझ्याबद्दल जी जबाबदारी आज टाकली ती खूप प्रेमपूर्वक टाकली आणि ती अंतरपूर्वक मी स्वीकारली, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.